29 वर्षांनी एकत्रित येत सौंदत्तीच्या शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी भरवला गुरुवंदना व स्नेह मेळावा. समाज घडवण्याचं सामर्थ्य शिक्षकांमध्ये असतं. विद्यार्थ्यांचं जीवन गुरुच्या मार्गदर्शनामुळे समृद्ध होतं. त्यासाठी गुरुला न विसरता त्यांची शिकवण आत्मसात करत जीवन व्यतीत केलं पाहिजे, असं प्रतिपादन निवृत्त मुख्याध्यापक SR Dongre यांनी अंकली इथं केलं. अंकली येथील मराठा भवनमध्ये 52 सौंदत्तीच्या सरकारी उच्च कन्नड व मराठी प्राथमिक शाळा व बाजीराव मगदूम हायस्कूलच्या सन 1995-96 सालातील विद्यार्थ्यांकडून गुरुवंदना व स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी निवृत्त मुख्याध्यापक SA Magdum होते. यावेळी व्यासपीठावर SB Iteker, NA Bhojkar, MR Bagne, SY Rajangale, YS Kamble, DD Tamannigol, JV Kamble, SJ Rupyale, NM Patil, BT Janash, BS Patil, PV Naik, SI Kolki, SD Pawar, RN Patil, MS Vitekari, RS Basannavar, YM Patil, SP Patil, HV Kamble यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात संजय लोटे यांनी प्रास्ताविक केलं. उपस्थित गुरुजनांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यशस्वी विद्यार्थ्यांचा गुरुजनांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपस्थित गुरूंना शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात महेश डोणे यांनी सूत्रसंचालन केलं. संजय लोटे यांनी आभार मानले.